नमस्ते दिव्य आपले स्वागत आहे पाहूया आजची ठळक घडामोडी की गोपीचंद पडळकर यांनी जत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ढवाळव करू नये भूमिपुत्रित आहे त्यामुळे आम्ही सक्षम आहे पाहायचं चालणार नाही चालू देणार नाही बघा माननीय विलासराव जगताप साहेब ह्या या तालुक्यातील ज्येष्ठ नेते आहेत या मतदारसंघाचं चौदा ते एकोणीस त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आमच्यापेक्षा ते खूप सिनियर आहेत त्यांचा राजकीय अनुभव फार दांडगा आहे मी जतमध्ये पहिल्यांदाच येतोय अशातला भाग नाही आहे मी जतमध्ये सातत्यानं येतो वारंवार येतो जत तालुक्यातील लोक मला संपर्क करतात जत तालुक्यातील लोक मला काम सांगतात आणि त्या कामाची सोडवणूक करण्याचा मी प्रयत्न करतो आणि त्यामुळं लोकांचा विश्वास कदाचित माझ्यावरचा वाढत असेल की ते सातत्यानं लोक माझ्याकडं वेगवेगळ्या कामांची मागणी करत असतात त्यामुळं मी जत मध्ये कालही येतो तो, तो आजही येतोय आणि उद्याही येत राहील नंबर एक विलासराव जगताप साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत ते काय आमचे विरोधक नाहीत ते काही आमचे शत्रू नाहीत विलासराव जगताप साहेबांना आम्ही अजिबात शत्रू मानत नाही आमचे शत्रू कोण आहेत तर आमचा शत्रू हा जतचा दुष्काळ आहे तो दुष्काळ संपवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रितपणे काम करायचं आहे आमचा शत्रू कोण आहे आमच्या मायमाऊलीच्या हातामधला ऊसाचा कोयता हा आमचा शत्रू आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला काम करायचं आहे की जेणेकरून येत्या काही काळामध्ये त्या माय माऊलीच्या हातातला कोयता कायमचा हद्दपार झाला पाहिजे आमचा शत्रू कोण आहे इथल्या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे की जो पुण्याला जातोय जो मुंबईला जातोय जो सांगलीला जातोय माथाडीत काम करतोय तर त्या तो विषय आमचा शत्रू आहे आणि म्हणून एमआयडीसी झाली पाहिजे एमआयडीसी मध्ये आपल्या मुलांना इथंच काम भेटलं पाहिजे त्यामुळं तालुक्यातील कुठले नेते माझ्यावर जरी बोलले तर माझा त्या विषय अजिबात दुमत नाही आमचा संघर्ष वेगळ्या पद्धतीचा आहे आमचं शत्रुत्व वेगळ्या विषयाशी आहे आणि ते जोपर्यंत विषय संपत नाहीत तोपर्यंत आम्ही जतमध्ये काम करत राहू आणि लोकांचाही खूप आम्हाला समर्थन आहे लोकांचं खूप पाठबळ आहे